अजून अधिक व्हिडिओज जलद आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सत्यशोधक चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, कमेंट करून व्हिडिओबद्दल आपले मत सांगा, लाईक करायला विसरू नका आणि अनेक जणांना शेअर करा. धन्यवाद. सत्यशोधक या यूट्यूब चॅनलच्या उपक्रमात आम्ही आपले हार्दिक स्वागत करीत आहोत. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले. महात्मा ज्योतिराव फुले भारतातले पहिले महात्मा, कोणताही वाद आणि विरोधाशिवाय असलेले महात्मा. पण महात्मा का, असा प्रश्न अनेकांच्या मनात आजही आहे, कारण आपण हे ओळखून घेण्याचा कधी प्रयत्नच केला नाही. सर्वसामान्य माणसापेक्षा ज्यांचे मन अतिशय मोठे, महान असते त्याला महात्मा म्हणतात. 18व्या शतकातील दीनदलित आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे भारतीय महिला वर्ग. स्त्रियांना योग्य शिक्षण आणि सर्व समाजाला, समाजातील प्रत्येक घटकाला माणूस म्हणून जगण्याचा व समानतेचा हक्क मिळावा म्हणून विधायक कार्य करणारे महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मृतीला अभिवादन करून आपण यांच्या कार्यावर दृष्टिक्षेप टाकण्याचा प्रयत्न करूया. ज्योतिरावांनी केलेले कार्य विधायकच होते. अपरिमित त्याग आणि परिश्रम घेणारा कोणताही पुरुष फक्त महापुरुष असू शकत नाही, तर तो महात्माच असू शकतो. समाजातील अत्यंत कनिष्ठातील कनिष्ठ वर्गाला भारताच्या इतिहासातील 3000 वर्षाच्या कालखंडानंतर प्रथमच ज्ञानाची कवाडे उघडण्यात आली. ही आश्चर्यकारक क्रांती घडवणारे हे पहिले भारतीय होय. साताऱ्यापासून सुमारे 40 किलोमीटरवर कटगुण नावाचे एक लहानसे खेडेगाव आहे. हेच फुले घराण्याचे मूळ गाव. तेथे ज्योतिरावांचे पणजोबा राहत. त्यांचे आडनाव त्यावेळी गोऱ्हे होते. त्याकाळी खेडेगावचा कारभार गावचे पाटील व कुलकर्णी हे पाहायचे.
आणि या दोघांच्या हाताखाली चौगुला हा गावाचा कारभार करायला मदत करीत. शेतसाऱ्याची वसुली करणे, कापणीच्या हंगामात पिकाची पाहणी करणे, पाटील कुलकर्णी यांच्या दप्तराची ने-आण करणे अशी कामे चौगुला करीत असे. गावच्या 12 बलुतदारांपैकी चौगुला हा एक बलुतदार समजला जाई. कटगुण गावचा चौगुला म्हणून ज्योतिरावांचे पणजोबा हे काम करीत असत. गाव पाटील हा बहुधा मराठा असे आणि कुलकर्णी हा ब्राह्मण. ज्योतिरावांचे पणजोबा क्षत्रिय माळी या जातीचे होते. या ठिकाणी मला सांगायला अत्यंत खंत वाटते, ती म्हणजे आपल्या देशाला लागलेली सर्वात घाणेरडी अशी रक्त शोषून घेणारी कीड म्हणजे जातीयवाद. ज्योतिरावांचे पणजोबा क्षत्रिय माळी या जातीचे म्हणजे OBC समाजाचे. या कारणास्तव गावचा कुलकर्णी त्यांना सतत त्रास देई. ज्योतिरावांचे पणजोबा आणि गावचा कुलकर्णी यांच्यात सतत वाद होत असे. या कारणावरून पणजोबांनी कुलकर्ण्याला चांगला चोप दिला. या प्रसंगानंतर ते पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील खानवडी नावाच्या गावी जाऊन राहू लागले. ज्योतिरावांच्या पणजोबाला एक मुलगा होता, त्याचे नाव शेटीबा आणि शेटीबाला 3 मुले होती, राणोजी, कृष्णा आणि गोविंद. गोविंद हे ज्योतिरावांचे वडील. कुटुंबाच्या बिकट परिस्थितीमुळे ते फुलाचा धंदा करीत. या धंद्यात त्यांचा चांगलाच जम बसला. त्यांचे नाव एवढे झाले की फुले आणि फुलांपासून बनवलेल्या वस्तू आपणास पुरवाव्यात अशी आज्ञाही पेशव्यांकडून आली. त्यांचे जीवन फुलाशी एवढे निगडीत झाले की त्यांना गोरेऐवजी लोक फुले म्हणू लागले. तेव्हापासून फुले आडनाव पडले. काही काळाने पुण्याजवळच्या धनकवडी गावातील झगडे पाटील यांच्या चिमणा नावाच्या मुलीशी गोविंदाचा विवाह झाला. त्यांना 2 मुलगे झाले, राजाराम आणि ज्योती. ज्योती हुशार, बुद्धिमान आणि उत्साही होता.
त्याला शिकणे आवडूही लागले होते. त्यामुळे त्याच्या अभ्यासात झपाट्याने प्रगती होऊ लागली. काही काळातच त्यांचा प्राथमिक शाळेतील अभ्यास पूर्ण झाला. पण कनिष्ठ समाजाने शिक्षण घेणे पाप आहे, हे जर शिकले तर आपल्याला डोईजड होतील, अशा कल्पनांनी एका कर्मठ जातीयवाद्याने गोविंदरावांचे कान फुंकले. यानंतर ज्योतीला शाळेतून काढून शेतीच्या कामात जुंपले. तेथेही शेतीचे कामकाज करीत असताना ज्योतीची वाचनाची आवड आणि शिक्षणावरील लक्ष यात दुरावा झालेला नाही. ज्योतीचा हुशार व बुद्धिमान स्वभाव पाहून त्यांच्या शेजारी राहणारे लिजिट साहेब नावाचे ख्रिस्ती विद्वान आणि गफार बेग मुन्शी नावाचे उर्दू व पर्शियन भाषांचे शिक्षक या दोघांनी गोविंदरावांची भेट घेतली. ज्योतीचे नाव पुन्हा शाळेत घालून त्याला शिकवा, तो हुशार आहे असे सांगितले. गोविंदरावांना आपली चूक कळली. त्यांनी ज्योतीला एका इंग्रजी शाळेत दाखल केले. ही शाळा एका स्कॉटिश मिशनने चालवली होती. याच काळात छत्रपती Shivaji Maharaj आणि जॉर्ज वॉशिंग्टन या थोर पुरुषांच्या चरित्राचा अभ्यास केला व त्या दोघा थोर पुरुषांची वीरता, त्यांचे स्वदेशाचे प्रेम आणि अभिमान, त्यांची उदात्त महत्त्वाकांक्षा अशा त्यांच्या गुणांचा प्रभाव ज्योतीच्या मनावर पडला. त्याचप्रमाणे थॉमस पेन या बंडखोर विचारांच्या लेखकाने लिहिलेल्या राईट्स ऑफ मेन या विचारप्रवर्तक ग्रंथाचे वाचन ज्योतीने केले होते. हा ग्रंथ सर्वसामान्य माणसाचे बायबल म्हणून युरोपात त्यावेळी गाजत होता. यातील विचारांचा मोठाच परिणाम ज्योतीवर झाला. या पुरुषोत्तमांनी जसा आपल्या देशबांधवांचा उद्धार केला आणि आपल्या मायभूमीची सेवा केली, तसेच आपणही आपले देशबांधव व आपली मायभूमी यांची सेवा करण्याचा प्रयत्न करावा असे ज्योतीला वाटले. या कार्यासाठी आपण आपले आयुष्य कारणी लावायचे असा निश्चय ज्योतीने केला.
पुढील भागात आपण पाहणार आहोत, ज्योतिरावांना एक ब्राह्मण स्नेहाच्या लग्नात आमंत्रण आले होते. त्या ब्राह्मण मित्रावर त्यांचे नितांत प्रेम असल्यामुळे त्या लग्नास गेले असता ब्राह्मणांचा ज्वलंत अभिमान बाळगणाऱ्या काही सनातनी ब्राह्मणांनी त्यांना ओळखले. ब्राह्मण भूदेवतांबरोबर कनिष्ठ वर्गातील एका माळ्याच्या मुलाने मिरवणुकीत बरोबरीने चालावे हे पाहून त्यांच्या कपाळाला तिडीक चढली. संतापाने बेभान झाले. त्यांच्यापैकी एक जण ज्योतीच्या अंगावर खेकसून म्हणाला, ब्राह्मणासंगे रस्त्यातून चालायला तुला धारिष्ट तरी कसं झालं? अशा प्रकारचे अपमानकारक शब्द ज्योतीच्या जिव्हारी झोंबले. सामाजिक अप्रतिष्ठेचा तो कलंक ज्योतिरावांच्या पुढील आयुष्यातील चळवळीचा उगमस्थान ठरला.